जे बागायत क्षेत्रातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत त्या जमिनीमध्ये हा महामार्ग जात असताना तिथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. नाही नाही नाही, पहिला रस्ता रद्द करा आणि या ठिकाणी रस्ता तुम्ही करणार असाल तर हा या अटी आमच्या मान्य झाल्याशिवाय आम्ही रस्त्याला परवानगी देणार नाही. शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रात आणि ह्या महामार्गावर येणाऱ्या संपूर्ण जिल्हे, तालुके आणि त्या तालुक्यातील जी गावं आहेत त्या गावातील लोकांचा तीव्र आक्रोश आणि तीव्र भावना गेल्या काही दिवसांपासून सातत्याने आपणा सर्वांना पाहायला मिळत आहेत, ऐकायला मिळत आहेत. शक्तीपीठ महामार्ग हा विदर्भातील वर्धा जिल्ह्यापासून ते गोवा राज्यापर्यंत करण्याचा निर्णय हा शासनाने घेतला आणि सांगत असताना त्यांनी सांगितलं की हा महामार्गाचा फायदा या जिल्ह्यातील आणि या रस्त्यावर येणाऱ्या असणाऱ्या तालुक्यातील आणि गावातील लोकांना, शेतकऱ्यांना होईल. वास्तविक पाहता कुठलाही असा महत्वाचा निर्णय घेत असताना, राज्यव्यापी हा निर्णय घेत असताना ज्याला 85,000 कोटीचा खर्च राज्याच्या तिजोरीतनं त्याला खर्च होणार आहे, तर त्याला कुठेतरी एक विचारपूर्वक हा निर्णय घ्यावा लागतो. त्या त्या संबंधित जिल्ह्यातील प्रशासन असेल, तिथले लोक असतील, शेतकरी असतील, विशेषतः ज्यांच्या जमिनी जातात अशा शेतकऱ्यांना विश्वासात घेणं त्या ठिकाणी आवश्यक असतं. परंतु गेल्या काही दिवसांपासून आम्ही पाहतोय की या ठिकाणी आज शेतकऱ्यांचा हा जमिनीच्या संदर्भात जे आज या शक्तीपीठ महामार्ग जात असताना ज्या पद्धतीने आज
शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, बसा बसा, खाली बसा.
जरा जरा पाय
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेश खाडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय खाडे साहेब, शक्तीपीठ महामार्गाच्या बाबतीत गेल्या अनेक दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रात वर्धा जिल्ह्यापासून ते गोवा राज्यापर्यंत तीव्र आंदोलन, तीव्र आक्रोश हा महाराष्ट्राच्या जनसामान्यांचा, शेतकऱ्यांचा होत आहे. याच्यामध्ये जमीन जबरदस्तीने शेतकऱ्यांची, लोकांची घेतली जात आहे आणि या बाबतीमध्ये जे दुष्काळी परिसरातली जमीन असेल, कदाचित तिथल्या शेतकऱ्यांना या महामार्गाचा फायदा होत असेल, परंतु जे बागायत क्षेत्रातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत त्या जमिनीमध्ये हा महामार्ग जात असताना तिथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. आज आपल्या सांगली कोल्हापूर जिल्ह्यातली परिस्थिती आदरणीय पालकमंत्री महोदय आपल्याला माहिती आहे की महापुराच्या काळामध्ये या ठिकाणी पाणी अनेक ठिकाणी तुंबून महापुराचा तडाखा आणि त्रास आपल्या लोकांना सोसावा लागला. आम्हाला असं सांगण्यात येतं की हा रस्ता सुद्धा 15 फुटी उंची असणार आहे. त्या सगळ्या गोष्टी फार गंभीर आहेत आणि आपण सांगली जिल्ह्याचे आमदार आहात, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, राज्याचे ज्येष्ठ मंत्री आहात, प्रतिनिधी आहात. आमची सर्व सांगली जिल्ह्याच्या या सर्व जे लोकग्रस्त आहेत त्या शेतकऱ्यांच्या वतीने आपल्याला मागणी आहे त्या शक्तीपीठ मार्ग रद्द झाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांच्या आमच्या न्याय मिळाला पाहिजे. काँग्रेस पक्षाने जो भूमी अधिग्रहण कायदा केला त्या कायद्याच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांचा योग्य आणि चांगला मोबदला मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आपल्या सर्वांना आहे. या ठिकाणी आपण सगळ्यांनी हा या ठिकाणी हा नाही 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 पहिला रस्ता रद्द करा आणि या ठिकाणी रस्ता तुम्ही करणार असाल तर या अटी आमच्या मान्य झाल्याशिवाय आम्ही रस्त्याला परवानगी देणार नाही, अशी आमची भावना आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचं म्हणणं आपण ऐकावं आणि राज्य शासनाला त्वरित त्या ठिकाणी कारवाई करावी अशी आमची विनंती. धन्यवाद.